काय हा काय हो गो, काय बी काढते गडे तू. हातात बांधायचं आहे ना, हे का खेळायला घेतली. हे बघा, हे दोघं बी सारखेच आहेत बाबा. डिंग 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 डिंग. खेळा खाली. हां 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 हां. सुबड्या, ऐ सुबड, हां धरा, पकड सुबा, तू पकड. हां ए टप्या, तुझं सगळं लक्ष तिकडे दाराकडे आहे. काल सोडलं होतं ना तुला? हां सोडलं होतं की नाही? अरे पकडलं रे हे राहिंदर, रे अगं बाई राहिंदर, बापरे. सुबड्या सुबड्या उई. हं. आता बघू किती उंच जंप मारते. पकड. हं. पकड की आता सुभा, पकड. हट हट हट. या अशा बाबतीत एक नंबर आहे. ते बसले तिकडे तोंड करून. टपू, ए टपू शेठ, कसं मान हलवते. गर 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 गर. पकडलं. ऐक ऐक. डिंग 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 आला. तिचं बघून बी आलं. याचा आळच जाय नाही. बापरे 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 बापरे, तो पैलवान नाही तर कुठून काढून आणले? मी तिथं वरती ठेवलं होतं ना, तोंडात धरून घेऊन आले. बापरे टप्या, तू तर तिच्यापेक्षा डेंजर झालाय. हां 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 हां. ए ए ए अर तूच खेळ धर. ते गेलं लगेच बसलं जाऊन. टिंग. पकड पकड पकड, जोरात पकड.
हां हां I I A jumping jumping hang असं हिला ना खेळायला आवडतं असं, है ना सुभा? असं काय तर क- घेऊनच येते ती काय ना काय. त्या साडीचं लेबल, दुसरं कुठलं कपड्याचं लेबल. माझ्या गोळ्याच्या पाकिटमग मध्ये एखादं गोळी असली की ती पाकिट खेळायला हिला असं लागते खेळायला. एच मा एच मा कुठे गेलं ते? बसलं जाऊन तिकडे. टपे अय, त्याचं ध्यान तिकडं आहे. तुला नाही सोडत मी आज आता. धर, बसू दे त्याला तिकडंच. है ना सुभा? एह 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 आह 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 ऐ थकली थकली थकली. हे इकडं आहे, है का? जरा डुगु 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 डुगु. मान कशी हलवते माय. आ आ आ आ.